Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. झटपट आणि चवीला भन्नाट अशी बांगडा फ्रायची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एक पाव बांगडा फिश वजनी आणि दोन असे एक पावामध्ये दोन बांगड्या बसलेले आहेत ते बांगडा फिश. तर याला स्वच्छ कट धुवून वगैरे ते पोटातील घाण काढून साफ करून आणलेत आणि आता असे कट करून घ्यायचे, कट लावायचे. त्यामुळे काय होते, फिश छान अशी आतपर्यंत फ्राय होते, कुरकुरीत होते. आणि अशा प्रकारे दोन्ही फिश बांगड्यांना कट करून घेतलेले आहेत. अगदी कमी मसाला साहित्य आणि झटपट होणारा, म्हणजे वरण भात आहे किंवा अगदीच लगेच खायचं आहे तर काय मॅरिनेट करा किंवा मग त्याला वेगळा मसाला काढा, अजिबातही गरज नाही. ठेचा होता माझ्याकडे, एक चम्मच ठेचा आहे, त्याच्यामध्ये लसूण, मिरची आणि कोथिंबीर असा एक चम्मच मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच लाल मिरची पावडर आणि अर्धा चम्मच इथे गरम मसाला वापरला आहे मी आणि चवीनुसार मीठ, पाव चम्मच मीठ टाकलेलं आहे. तुम्ही चवीनुसार तुमचं म्हणजे आवडेल तसं मीठ ॲड करा कमी अधिक. आणि पाव चम्मच हळद, पाव चम्मच धने पावडर, अर्धा लिंबाचा रस पूर्ण टाकते आहे. आणि दोन चम्मच बेसन पीठ आहे ते टाकलं आहे इथं. आणि थोडंसं एक छोटा चम्मच तेल टाकलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं दोन एक चम्मच पाणी टाकायचं, म्हणजे ते थोडंसं घट्ट आहे तर ते मसाला सर्व एकत्र होऊन फिशला लागला पाहिजे व्यवस्थित. तर असं मी मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि हे दोन फिश म्हणजे मसाला परफेक्ट व्यवस्थित होतो आणि असा त्याला मसाला व्यवस्थित जे आपण काप करून घेतलेले आहेत, मी जे कट करून घेतलेले आहे त्यामध्ये असा आतपर्यंत गेला पाहिजे आणि आतमध्येही मसाला भरायचा. नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि झटपट होते. रवा किंवा बेसन पीठ वरून लावायचं अजिबात आवश्यकता पडत नाही. अशीच खूप छान कुरकुरीत होते आणि खायला अप्रतिम टेस्ट याची लागते.
आणि आतमध्येही मसाला राहिलेला असा भरून घेते आहे. मसाला लावून घेतल्यानंतर दहा ते पंधरा मिनिट हे मॅरिनेशनसाठी ठेवायचं, मॅरिनेट होऊ द्यायचं. थोडा जास्त वेळ असेल तर वीस पंचवीस मिनिट ठेवा किंवा मग पंधरा मिनिटे इनफ आहेत. आणि त्यानंतर तेल कढईमध्ये मी बघा नॉनस्टिक कढई आहे, तव्यावर पण तुम्ही हे छान फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय पण करू शकता.
आणि जर तुम्हाला जास्त तेल नाही पाहिजे असेल तर तुम्ही कमी तेलामध्येही हे नॉनस्टिकच्या तव्यावर फ्राय करू शकता.
एक साईड व्यवस्थित होऊ द्यायची, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि त्या लो नाही ठेवायची, कारण ते तेल म्हणजे हे होणार, थंड होतं तेल, एकदम कडकडीत तेल गरम पाहिजे. आणि मिडियम तेल छान गरम झाल्यानंतर मिडियम फ्लेम करायची गॅसची आणि हे एक साईड तीन ते चार मिनटं होऊ द्यायची. त्यानंतर दुसरी साईड पुन्हा तशीच तीन एक मिनिट होऊ द्यायची. कुरकुरीत बांगडा पाहिजे असेल तर थोडासा छान थोडा वेळ फ्राय करायचा, त्याने छान असा कुरकुरीत आणि आतपर्यंत शिजणार बांगडा फिश. आणि बघू शकता आणि बघू शकता अगदी रंग गोल्डन रंग आलेला, सुरेख आणि सुंदर दिसते आहे आणि चवीला भन्नाट खूप छान झालेले आहे. नक्की ट्राय करा. अजिबात रवा रवा किंवा तांदळाचं पीठ किंवा वरून कोटिंगला बेसनचं पीठ म्हणजे त्याच्यामध्ये काहीच लावण्याची आवश्यकता नाही आहे. तशीच खूप छान कुरकुरीत होते. तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आणि फक्त बेसन पीठ दोन चम्मच तेही ते मसाल्यांमध्ये वापरलेलं आहे. आणि अशा प्रकारे बांगडा फ्राय झालेला आहे. तर बघू शकता खूप सुंदर दिसते आहे, नक्की ट्राय करा. आणि त्यामधूनच तेल घेतलेलं आहे, दोन चम्मच लसूण घेतलेला आहे, त्याला दोन ते तीन पाकळ्या लसणाच्या अशा कट करून घेतल्या छोटे छोटे काप आणि ते तेलामध्ये टाकलेलं आहे. आणि थोडेसे कढीपत्त्याचे आठ ते दहा कढीपत्त्याचे पाने हे छान फ्राय करायचे. यासोबत फिश खूप छान अशी टेस्ट येते. लसूण, कढीपत्ता आणि फिश खूप अशी मस्त चव लागते, नक्की अशी बनवून बघा. आणि पाहू शकता मस्तपैकी बांगडा फ्राय तयार आहे. डाळ भात आहे बनवलेला, त्याबरोबर कंटाळा आलेला आहे चपाती भाजी, तर मग फक्त खिचडी आणि फिश फ्राय अप्रतिम लागते. किंवा तुम्ही पूर्ण थाली बनवत आहात तर त्यामध्ये कालवण अशी फिश फ्राय बनवून बघा, नक्कीच तुमच्या पाहुण्यांना आवडेल, तुम्हाला आवडेल. तर नक्की एक वेळा बनवून बघा. आणि जे लसूण आणि कढीपत्ता फ्राय करून घेतलेला आहे तेलामध्ये ते वरून टाकलेलं आहे. एक बाईट फिश आणि कढीपत्ता आणि लसूण असं खाऊन बघा, अप्रतिम टेस्ट आहे त्याची, मला फार आवडते. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, डाळ भात, खिचडी कशाबरोबरही खा किंवा अशीच खा निंबू पिळून, खूप छान चव येते, लागते. नक्की बनवून बघा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ रेसिपीचा व्हिडिओ शूट करण्यासाठी असा भरपूर वेळ आणि मेहनत लागते आणि ते तु तुमच्यापर्यंत पोहोचवणे हेच खरं म्हणजे समाधानकारक असतं. तर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील दादाताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.